हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज दिवसाची सुरुवात झालेली आहे सकाळी. तर बघू शकता सगळं आवरून वगैरे पहिले छान म्हटलं बाप्पाचं दर्शन करावं तुम्हाला. आणि देवपूजा पण आवरलेली आहे. छान अशी देवपूजा पण केलेली मी आणि रांगोळी पण घातलेली थोडीशी. तर बघा अशी साधी सिंपल पूजा झाली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर म्हटलं सर्वात आधी कुकर माझं झालेलं होतं, म्हटलं खीर करून घ्यावा. तर खिरीपासून सुरुवात केलेली आहे. त्याच आधी मी सर्व साहित्यवरती काढून घेतलेलं आहे. तर आता ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेतले. त्यात शेवया बारीक म्हणजे रोस्टेडच मिळतात डीमार्टमध्ये, तरी थोड्याशा तुपामध्ये हलक्या भाजून घेतलेल्या आहेत मी. तर बघू शकता 9 वाजता सुरुवात केली मी स्वयंपाकाला. फक्त आधी कुकर झालेलं माझं आणि चिरचार करून ठेवलेलं. चिरचार म्हणजे आपलं लसूण, कांदा, मिरच्या वगैरे. तर बघू शकता शेवया वगैरे झाल्यानंतर त्याच्यात मी दूध ॲड केलेलं. आणि काय करायचं, जेव्हाही खीर करताना त्याच्यात एक चम्मच असा एक चम्मच काय करायचं, मिल्क पावडर टाकायची. त्याने आणि दुधाला खूप छान, सॉरी, खिरीला खूप छान अशी टेस्ट येते. तर एक वेळेस नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान अशी खीर तयार होते. तर आता म्हटलं खीर होत आहे एका गॅसवर, तर दुसऱ्या गॅसवर मी लगेच म्हटलं कढी करून घ्या. बघू शकता असं छान मी आधीच तयारी करून घेते, वेळेवर खूप गडबड होते. भज्यांचं वड्यांचं भिजून घेतलेलं आहे, कढीसाठी पण ताक केलेलं आहे. आणि ते कुकरच्या डब्यात आहे ना ते चिंचोणीचं आहे आणि वरण भात आहे. तर चिंचणीचं काही नाही, साधं आपलं चिंचेचं हे करायचं. तर मग आता कढी करत आहे मी. तर आपलं हिरवी मिरची, कांदा, सॉरी, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता आणि जिरं मोहरीचा तडका दिलेला आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. हळद टाकून घेतली. तर कढी कोणी खात नाही, त्याच्यामुळे मी थोडीच केलेली आहे. दह्याची केली तर खातात, नाही तर खात नाहीत, तर मग दह्याचीच केलेली. तर बघू शकता एवढे झालेली. म्हटलं थोडीच करा, मग उगीच वाया जाते. आणि इथं सिटीत कसं आहे तुम्हाला माहीत आहे, गाई वगैरे काही नसतात. गावकडे कसं गाई असतात, म्हशी असतात, तर आपण गाईंना म्हशींना उरलेलं अन्न देतो. इथं सगळं कसं कचऱ्यात टाकावं लागते. त्यामुळे मी काय करते, सहसा करून आहे ना जास्त बनवत नाही, जेवढं लागेल तेवढंच बनवते. तर बघू शकता खीर पण ऑलमोस्ट थोडी छान अशी शिजलेली आहे. तर तोपर्यंत मी काय केलं, नंतर साखर टाकलेलं आहे. थोडी घट्ट झाली ना की नंतर साखर टाकायचा, नाहीतर काय होते लय पातळ होते. तर आता इकडे खीर पण होत आहे, कढी पण होत आहे. तर म्हटलं मिक्स भाजी आहे ना तोपर्यंत चिरून घ्यावी. एकसोबत 2-3 कामं केले ना तर पटापट कामं होतात, नाहीतर मग कामं होत नाहीत. आणि मी काय करते, आधीच सगळं कांदा लसूण वगैरे बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे काय वेळेवर धावपळ नको, एका एका भाजीसाठी हे करा, कट करा वगैरे म्हणून. तर असं मिक्स भाजी पण मी सगळी कट करून घेते. तर 21 भाज्या झालेल्या पूर्ण मोजून घेतलेल्या मी. आणि छान अशी मिक्स भाजी खूप छान होते. तुम्ही मधात पण करू शकता, असं काही नाही की आत्ताच करायची बाप्पा आहेत म्हणून. तुम्ही जर नेहमी म्हणजे व्हेज मिक्स व्हेज कशी असते तशी मिक्स व्हेज करून पण खाऊ म्हणजे करू शकता जेवायला, खूप छान अशी भाजी होते. तर आता खीर पण रेडी झालेली आहे ऑलमोस्ट. थोडं म्हटलं साखर टाकले त्याच्यामुळे होऊन जाऊ, थोडीशी हे करा. आणि काय करा, मिक्स भाजी करताना आहे ना गवारीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, परत ह्या पापडीच्या शेंगा, गावकडे याला वालाच्या म्हणतात, इकडे पापडीच्या शेंगा म्हणतात. ह्या तोडताना आहे ना त्याच्या शिरा काढून घ्यायच्या, नाही तर काय होते ते कचर कचर लागतात. तर मी पालेभाज्या वगैरे तोडून घेत आहे आणि दोडक्याच्या पण शिरा काढून घेत आहे. हा शिरीचा दोडका आहे, तर अशी शिरा काढून घेतलेले आहेत. आणि बाकीच्या पण भाज्या सगळ्या चिरून घेत आहे. शिमला मिर्च वगैरे बारीक अशा कट करून घ्यायच्या, एकसारख्या सगळ्या भाज्या कट करायच्या आहे. त्यानं काय होणार, एकसारखी भाजी दिसते. नाहीतर मग कुठली भाजी म्हणजे कुठल्या शेंगा मोठ्या तर बटाटे छोटे, ते व्यवस्थित दिसत नाही. छान असं एकसारखं कट करून घ्यायचं. आणि टोमॅटो पण मी याच्यातच ॲड करणार आहे, तेलात नाही भाजणार आहे. खूप छान असं टोमॅटो होते, म्हणजे जास्त आंबट नाही होत भाजी, नॉर्मल होते. तर मी भेंडी आणि वड्या राहू दिलेल्या आहेत, कारण काय आहे भेंडी आपण पाण्यात टाकू शकत नाही, तुम्हालाही माहीत आहे. तर मी काय केलं, वड्या अशा थोड्या बारीक अशा कुटून घेतलेल्या आणि आपल्या लसूण मिरची वगैरे घालणार आहे. सॉरी, लसूण जिरं मोहरीचा तडका दिला, लसूण टाकलेला आहे आणि कढीपत्ता आणि आपला कांदा वगैरे टाकायचा आणि छान असं भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं कांद्याला. जास्त भाजायची गरज नाही कांद्याला, कारण काय आपल्या भाज्या शिजतात ना तोपर्यंत थोडा कांदा पण होऊन येते. तर इथं बेसिक मसाले, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद वगैरे असं वापरायचं जे असेल तेव्हा तुम्हाला. आणि भेंडी थोडीशी खाऊ द्यायची. आता काय आहे, मी इथं फास्ट व्हिडिओ केलेला आहे. वड्या पण थोड्या होऊ द्यायच्या. <clears throat> इथं कसं आहे, जर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा बसला ना तर लय एक तासाचा होईल, 1-2 तासाचा होईल, म्हणून फास्ट करत आहे. आणि कांदा लसूण मसाला आवर्जून टाका. तर छान असं भाजून घेतलं आहे, त्याच्यात भाज्या छान अशा मिक्स केलेल्या अशा हे करून घेतलेल्या आहेत, टाकून घेतलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे. याच्यात तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता, पण शेंगदाणे काही मिस्टर म्हणजे मला आवडत नाहीत म्हणून मी टाकत नाही. अशी साधी सिंपल कांदा लसूण टाकून करायची, खूप छान लागते. आणि थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला शिजायपुरतं भाजीला, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. तर मी दुसऱ्या गॅसवर बारीक गॅस केला आहे आणि म्हटलं तो होऊन जाते तोपर्यंत आपण चिंचोणी करून घेऊया. तर तूप गरम केलेलं आहे आणि मधामधात मी गॅसचा वटा पण क्लीन करते, नाहीतर खूप घाण होते. तर जिरं टाकलेलं आहे, जिऱ्यात आपलं हे चिंचेचं पाणी आणि चिंच आणि वायाच्या मुळ्या वगैरे असतात ना त्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि त्याला चाळणीनं चाळून घ्यायचं. तर बघू शकता असं छान त्याला 1-2 मिनटं मी शिजू दिलं, छान असा तडका येऊ दिला. नंतर मी त्याच्यात काय केलं आहे, साखर टाकली आणि भाजीला पण मधामधात चम्मच देत राहायचं, नाही तर काय होणार, खालून जळायला सुरुवात होऊ शकते.
तर चिंचोणी पण झालं आहे रेडी. आणि मी काय करणार, हे बघा, हे गावाकडे मिळते कुंभाराच्या इथं. तर आई एकदमच पाठवून देते मला चिंचोण्याचा मसाला, वायाच्या मुड्या वगैरे. तर हे असते असं, हे गरम करून घ्यायचं आणि याच्यात टाकून छान असं तूप वरून घालायचं त्याच्यावर आणि टाकून त्या पातेल्यात झाकण ठेवून द्यायचं. खूप छान असं सुगंध येतो. तर आता मी भाकरीचं सॉरी ज्वारीचं पीठ भिजून घेतलेलं आहे फळे करण्यासाठी. तर इकडे एका गंजात पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये पण करू शकता. तर मी आता फळे 11-11च करणार आहे. गावाकडे तर सगळा स्वयंपाक आहे ना, 21 पुरणपोळ्या, 21 साध्या पोळ्या, सगळे 21-21 करतात, लाडू, करंजा वगैरे सगळंच. पण इथं आहे ना, गावाकडे काय करतात मग ते, म्हणजे काय पूर्ण प्रसाद आहे ना गाईला देतात म्हणजे खायला. आणि इथं कसं आहे, इथं गाई वगैरे काही नाही आहे. कचऱ्यात टाकल्यापेक्षा मग मी म्हणलं आपण 11-11 करू आणि तेच बाप्पाला ठेवायचं आणि तेच मुलं वगैरे जेवतात, आम्ही पण जेवतो. कारण काय आहे, टाकून दिल्यापेक्षा पोटात गेलेलं कधी पण चांगलं. तर बघू शकता, तर असे छान असे फळे करून घेत आहे मी ज्वारीचे. आणि मुलांना तर फार आवडतात फळे माझ्या, कधीमधी करते मी मधात, तर जसा वेळ मिळाला तसा करत असते. तर आता हे ज्वारीचे फळे करून घेतलेले 11, बरोबर 11 झालेले, बघू शकता, असे मीडियम आकारचे केलेले. तर 10 मिनटं त्याला झाकून ठेवणार आहे. इकडे भाजी पण रेडी झालेली आहे. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे, शिजलेली आहे. तर मी काय करते, भाज्या असो काही पण असो, झालं ना की पटकन काढून घेते पातेल्यात दुसऱ्या, कारण काय खूप राडा होते नाहीतर किचनवर, किचनच्या ओट्यावर. तर किचनचा ओटा आहे ना माझा असा म्हणजे यल साईजचा नाही आहे, असा लांब स्टँडिंग लाईन साईजचा आहे. तर एक लांबा आहे असा, एल साईजचा असला ना तर एका साईडला ठेवता येते. त्याच्यामुळे मी काय केलं, सगळं काढून ठेवते आणि भांडे बेसिंगमध्ये जमा करून घेते. एकदमच घासणार आहे सगळे, कारण मधात भांडे घासायला गेलं ना की स्वयंपाक राहते, मग स्वयंपाक उरकत नाही, मग टाईमपास म्हणजे वेळ जाते. तर हे गव्हाच्या पिठाचे मी फळे करून घेतलेले आहेत. दिवे पण मी 5च केलेले आहेत आणि मुठा करत आहे इथं 2. तर गावाकडे तर दिवे पण 21च करतात, पण मी 21 नाही करणार आहे, कारण काय मग कुठं हे करायचे ते म्हणून प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे. तर 5 मुठा हे सॉरी 5 दिवे आणि मुठा पण करून घेतलेले आहे. सगळं काढून घेतलं आहे झालेलं, तुम्हाला दाखवायला राहून गेलं. तर इथं काय करत आहे मी आता, मोदक करायचे आहेत मला पुरणाचे. तर आवर्जून आमच्या गावाकडे काय करतात, तिकडे ज्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन असते ना, त्या दिवशी आवर्जून पुरणाचे मोदक करतात. कोणी पुरणाचे मोदक हे तळून करते तर कोणी वाफवून करते. तर मी आधी काय केलं, छोटे छोटे असे छान पुऱ्या 21 लाटून घेतलेल्या, कारण काय एकटीच आहे, एकटीच सगळं करावं लागतं, त्याच्यामुळे एकटीनेच पटपट करून घेतलेलं बरं. तर छान असे मोदक करून घेते, छोटे छोटेच करते, जास्त मोठे नको. तर बघा किती छान असे मुलांचं सारखं भांडणं असतात मधात, ते पण आवरायला जावं लागते. तर असे मी जास्त कड्या नाही पाडत, तुम्ही कोणी 11 पाडते, कोणी 21 पाडते, मग ते मोठे मोठे मोदक होतात. तर मी 7 किंवा 5 कडीचेच मोदक करते. तर बघू शकता किती छान असे मोदक होत आहेत. आणि जेव्हाही तुम्ही मोदक करसाल ना, तर त्याच्यावर काय करायचं, वाफवायला टाकायच्या आधी थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्याने ना खूप छान अशी टेस्ट येते. तर बघू शकता आता मोदक पण होत आहेत. आता बघा झालेले मोदक म्हटलं काढून घ्या, सगळं सामान झाकून ठेवले थोडा वेळ आणि म्हटलं तळण तळून घ्यावे, कारण काय खूप मग हे होतो. तर एक एक करून मी सगळं असं करून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे स्वयंपाक केला ना, असं एक एक पटपट आवरून घेतलं ना तर पटकन असा स्वयंपाक होऊन जातो आपला. तर बघू शकता मी इथं तळण पण तळणार आहे. तर तळण तुम्ही म्हणसाल एवढं काय करते तू, तर मुलांना आहे ना फार आवडतात कुरड्या पापडी. तर आम्ही तर फार कमी खातो, पण मुलांना खूप आवडतात, त्याच्यामुळे करत आहे मी. तर हे सांडोळ्या आहेत, कुरड्या सांडोळ्या वगैरे. आणि हे पण कुरड्या सांडोळ्या आहेत ना, सगळे गावावरूनच येतात वर्षभरासाठी. आई आहे ना माझी, सगळं वर्षभरासाठी मला पाठवते गावावरून एकदमच. आणि पापड पण तीच पाठवते, माझं काही करणं होत नाही. झालं तर मी करते, नाही झालं तर मग आई पाठवते. तर हे छोटे पापड आहेत ना, हे डीमार्टमधून घेतलेले आहेत मी. खूप छान असे टेस्टी पापड लागतात, कुठले पंजाबी म्हणून आहेत. तर बघू शकता खूप छान पापड लागतात हे. तर हे खूप आवडतात मुलांना सगळ्यांनाच. जेवणासोबत मी नेहमीच भाजत असते. तर छोटासा पापड आहे पण खूप मोठा होतो असा भाजून. तर पटपटा म्हटलं पापड भाजून घ्या. आणि काय करायचं, भाजल्यानंतर आहे ना पापड सगळे एक ॲल्युमिनियमच्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात आहे ना पॅकबंद डब्यात ठेवायचे. ते ना काय होणार, नरम पडणार नाहीत. नाही तर काय होतात, लगेच नरम पडतात. त्या पापड तळून झाल्याबरोबर मी पुऱ्या पण तळून घेतलेल्या 5. इकडे पुऱ्या होत आहेत तोपर्यंत म्हटलं मोदक पण काढून घेतलेले. बघू शकता असे पटापट कामं घेतले करले ना पटकन आवरते स्वयंपाक, नाहीतर फार उशीर होतो. तर मोदक पण ठेवून दिले थंड झाल्यामुळे डब्यात पॅक करून. तर असे छान एका साईडला पूर्ण स्वयंपाक लावलेला जो झाला आहे तो एका साईडला. मुलं पण चाललं होतं मुलांचं मधामधात मधामधात तर त्यांना पण आरडाओरडा, त्यांना पण बघणं, त्यांचे पण भांडणं <laughs> चालू असतात. तर दोघं पण खूप बदमाश आहेत. तर वडे बघा, जास्त मी बारीक डाळ केलेली, नॉर्मल एकदम किंचित नॉर्मल फिरवलेली आहे. आणि त्याच्यात काय केलं, थोडंसं बेसन पीठ ॲड केलं आहे आणि आपलं लसूण आणि जिरे मोहरी वगैरे टाकले, सॉरी मोहरी नाही, जिरे टाकलेलं आणि कढीपत्त्याचे पानं जेव्हा बारीक करतो ना आपण डाळ तेव्हा, आणि नॉर्मल असं केलेलं आहे. तर बघा किती छान असे वडे तयार होतात, तुम्ही नक्की करून बघा. आता मी एका पातेल्यात सगळे भांडे संपलेले आहे, त्याच्यामुळे पातेलं घेतलं मोठं, गंज म्हणतो आपण, तर त्याच्यात मी एका साईडला पुऱ्या वगैरे करून घेतलेल्या आहे. आणि वडे पण बारीक गॅसवर होऊ द्या लागतात, तर बराच वेळ लागतो. तर वडे पण तळून झालेले आहेत माझ्या इकडे. तर आता भजे मी बाप्पापुरते एक घाणा म्हणतो ना आपण, तसे एक घाणा काढून घेणार आहो, एक दोन घाणे, आणि बाकीचं नंतर जेवताना काढणार आहे. तर असे बारीक बारीक भजेच करतात आमच्या गावाकडे. तर जास्त मोठे मोठे भजे केले की हसतात लोकं, गावाकडे तर लयच हसतात की भजे आहेत की काय आहेत म्हणतात. तर बघू शकता भजे पण बारीक गॅसवरच करायचे नेहमी. वडे आणि भजे आहेत ना एकदम स्लो गॅसवर करायचे, नाहीतर काय होतात फास्ट गॅसवर केले ना तर ते म्हणजे आतमध्ये कच्चे आणि वरून लाल जरद होऊन येतात. तर मुलांसोबत बोलणं पण चालू आहे, त्यांचं पण चालू होते मम्मी काय करतेस काहीच नाही, किती राहिला स्वयंपाक म्हणून. तर वडे आणि पुऱ्या झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवले मी, असे डब्यात भरून ठेवलेले पापड. तर बघू शकता भजे पण झालेले माझे. म्हणलं कॉफी करून घ्या तोपर्यंत, कारण काय बाप्पाच्या वेळेपर्यंत उपास पकडलेला आहे, त्यासाठी मग इकडे बघा मी छान असे भजे पण तळून घेतलेले आणि मुलांना पण लागत होते, म्हटलं बाप्पासाठी एक काढून घेऊ अलग आणि मग नंतर मुलांना देता येते, कारण मुलं तर काही 12 वाजेपर्यंत म्हणजे उपाशी राहत नाहीत. आणि असे भजे गिजे दिसले की तर लगेच त्यांना असते मम्मा मला दे, मम्मा मला दे. तर हे बघा मी बाप्पासाठी आधीच करून ठेवले साईडला, तर गोष्ट नको व्हायला म्हणून त्यातले नको खायला मुलांनी. तर म्हणलं आता साधी चपात्या करून घ्या. तर बघा असे छान असे साधे चपात्या पटापट आवरून घेतल्या, जास्त काही करायची गरज नसते. तर मी बाप्पाला तर बाप्पाचे पाच पाच ठेवते, नाही तर दोन दोन ठेवते. तर असे साधे चपात्या बघा किती छान अशा टम फुगतात. आणि छान असे फुलके करून घेतले, सगळ्यांना फुलकेच आवडतात. तर फुलके भाजतात मला माहिती आहे गॅसवर, पण मी काय करते पॅनचा तवा आहे ना तर याच्यावरच भाजून घेते, गॅसवर भाजत नाही. असे लगेच फुलके भाजून होतात. तर बघू शकता छान असे फुलके बनवून घेते. आणि तुम्ही पण असे हे वापरा, पद्धत काय होते, पटपट स्वयंपाक करत राहिलो ना तर पटकन होतो. 5 मिनटं जरी ब्रेक घेतला ना स्वयंपाकामधून की स्वयंपाक करायला फार उशीर होतो. तर सणाला असाच स्वयंपाक फास्ट करायचा, त्यानं काय होणार. आणि पूर्वतयारी आधीच करून ठेवायची रात्री, जे जे आपल्याला लागते ते आधीच काढून ठेवायचं, कारण काय सकाळी काढायलाच 1-1.5 तास जाते. तर आता माझ्या साध्या चपात्या झालेल्या आहे. तर बघू शकता पुरणपोळ्या करत आहे मी इथं. तर अशा पद्धतीने तुम्ही करा. ज्या नवीन ताई आहेत ना, तुम्ही अशा पद्धतीनं करा. एकदम पातळ अशा आपल्या चपातीसारख्या पुरणपोळ्या होत आहेत. आणि मी इथून मुद्दामून मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण काय नाहीतर म्हणसाल एवढ्या छोट्या छोट्या पुरणपोळ्या असतात काय. चपात्या तर एवढ्या छोट्या छोट्याच कराव्या लागतात, नाहीतर काय कोणी खात नाही जास्त मोठ्या मोठ्या केल्या की. तर बघू शकता पुरणपोळ्या किती छान अशा फुगत आहेत. तर पुरणची मी रेसिपी पण शेअर केलेली आहे मिनी ब्लॉगमध्ये, तुम्ही नशीन बघितली तर नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल ना तर तुमच्याकडे लगेच नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर बघू शकता थोडी पण फुटत नाही चपाती, सॉरी पुरणपोळी थोडी पण फुटत नाही, काही नाही. अशा पद्धतीनं अशी लांबडी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्यात पुरण भरायचं, असं जेवढं असं पातळ भरता येईल तेवढं असं थापटून. आणि बघा किती छान पुरणपोळ्या फुगत आहेत बघा, एक पण नाही. आणि तुम्ही म्हणसाल एवढ्या जाळून का राहिली, तर काय आहे ना, जास्त कमी जाळलेल्या कोणी खात नाही, म्हणतात कच्चेच आहेत. मुलंसुद्धा म्हणतात की काय मम्मी तू कच्ची चपाती ठेवली. छोटे छोटेच मुलं आहेत माझे, पण ते त्यांचे पण असतात की मम्मी तू छोटे छोट्या का करतेस, हे सॉरी कच्च्या कच्च्या का करते चपात्या, म्हणून असे थोड्याशा चटका द्यावा लागते त्यांना, भाजावं लागतात चांगल्या, नाही तर मुलं खात नाहीत. तर बघू शकता किती छान अशा पुरणपोळ्या होतात. मी पुरणाची रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही तशा पद्धतीने पुरण करा आणि असे छान अशा बघा किती छान अशा पुरणपोळ्या फुगत आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत, फुटत तर जरा पण नाहीत. असं तूप लावून मी लावून ठेवत आहे. तर 4-5 चपात्या पुरणपोळ्या सॉरी पुरणपोळ्या करणार आहे मी. तर बघा किती छान अशा पुरणपोळ्या होतात. तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ पण बघा पुरणाचा आणि ट्राय करून बघा. तर आता मी उरलेल्या याच्या उंड्याच्या आहे ना थोड्या चपात्या करून घेते साध्या, म्हटलं कुठे ठेवून देऊ पीठ मळलेलं. तर बघा असे छान करून घेतलेले आहे आणि भाजून घेत आहे. तर बघा असा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला बघा. 11च वाजले, 10:45 वाजेपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता भांडे बघा किती सारा भांडे निघतात. बाय.